हे काय होतं? हा, हे काय होतं बघा. हे असं का दाखवायचं आहे काय म्हणतात, असंच दाखवायचं म्हणतात भोपळ्याला, असे नजर लागते म्हणून असं दाखवायचं.
नजर लागते हो.
हे कोणाकोणाला माहिती आहे सांगा. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज आम्ही आलो आहे फार्म हाऊसवर, कारण की आज आपल्या घराचं कलर द्यायचं काम सुरू होणार आहे. इकडं आम्ही कलर सगळे घेऊन आलो आत्ता जस्ट. आता ते पेंटर ते सगळे यायला लागलेत, पप्पा पण यायला लागलेत मागणं. मम्मीच काय माहीत नाही मम्मी येते का नाही. इकडं अतुल पण आलाय, अतुल आणि मी आलोय. आता म्हटलं जोपर्यंत आम्ही जाणार आहे थोड्या वेळात, कलरचं जरा हे रुटीन लावायचं आणि मग जाणार आहे, आम्हाला अजून काम आहे. सो तोपर्यंत म्हटलं चार्जिंग लावायचं, गाडी चार्जिंग लावायला गेला अतुल. तो मला दाखवतो कलर काय काय आणलाय. सगळ्या प्रकारचे कलर आहेत, ऑइल पेंट पण आहे आणि हे घराचं म्हणजे विंडोचा पण आहे आणि घराचा पण आहे. आता अजून एक बाल्टी आहे, ती पेंटरकडे आहे, त्या लागल्यात. आमच्याकडे जेवढं सामान घेता येईल तेवढं घेऊन आलो आम्ही. ज्यादा कुठल्या लाईनीचा फुटवा फुटलाय हां का तसं नाही, हे तुझे आहे ना?
तसं काय नाही ही वाली जरा भारी दिसते लाईन.
अरे आलेत की चण पण काय म्हणतात, हरभरा पण आलेत गाईस. हरभऱ्याचं बनतंय चण. इथं पण गुफेदार आहे, इथं पण गुफेदार आले. इथं तर कसलं झाले का, खालचं दिसत नाही जमीन. हा आहे ना,
भरले की झाड एक कसं झालं केवढं झाले एक झाड एवढं केवढं झालं.
चांगली ग्रोथ झाली. चन्ना हरभरा पण लागलं.
हो.
मोठं आहे ना एवढं झाड एक. पुढारी कुठं आले यामध्ये
पाणी बघितलं सर हातात? पाणी बघ की हातात.
माहिती आहे. तर काही दोडकं पण लागलेत बघा,
भोपळा पण
हे दोडका आहे आणि इकडं भोपळा आहे. हे असं का दाखवायचं आहे काय म्हणतात, असंच दाखवायचं म्हणतात भोपळ्याला, असे नजर लागते म्हणून असं दाखवायचं.
नजर लागते हो.
हे कोणाकोणाला माहिती आहे सांगा, असं दाखवायचं. हा इकडं आपली गहू,
तसं आपण काय मानत नाही, पण ती सवय लागली लहानपणापासून, त्यामुळे ते आपोआप हात तसा जातो.
हा असं असं पण तसं असेल, पण फळांचं जरा असेल, पण
ते आपण असं समजायचं की त्याला हलवायला नको, त्यामुळे आपण असं लांबनं दाखवायचं.
फळांना नजर हा तसं काय तर असू शकते. हा
आपण असं समजायचं रे, म्हणजे पॉझिटिव्ह समजायचं.
इकडे गहू कसं आलं भारी. याला पण आंब्याच्या झाडाला पण आंब मोहर मोठं लागलेलं जास्त, पण मोहर गळलाय, थोडंच आहे आता, जास्त नाही आहे. मोहर गळून चाललाय, वाळून चाललाय. मग ह्याच्यावर काय औषध काय मारत नाही आम्ही, कारण की हे औषध ह्याचं आहे ना, त्याच्यावर काय मारत नाही तो. आता पण जेवढं नॅचरल येईल तेवढं येऊ दे. आता हे अर्धा अर्धा जळून चाललाय मोहर, अर्धे आंबे राहिल्यात थोडे थोडे.
हे काय होतं? हा, हे काय होतं? हा, माझं जेवण झालं, म्हणजे सगळेजण जेवलो आम्ही बसून. आणि आज दिवसभर तर तुम्ही बघितला, सकाळी आम्ही निघालो कलर घेऊन, फार्म हाऊसवर कलर द्यायचं काम सुरू झाले आपल्या. 2 ते 3 दिवस लागतील कलर द्यायला. आज मला वाटते एक हात मारून घेतला व्हाईट, म्हणजे आम्ही सकाळी गेलो, नंतर संध्याकाळी पण जाणार होतो, पण आम्हाला वेळच भेटला नाही. तिथून डायरेक्ट आम्ही गावात गेलो, गावातलं कामं वगैरे केली आणि घरी आलो. मग सियाला घेऊन घरी आलो डायरेक्ट. मग नंतर जायचं काय प्लॅनिंगच झालं नाही. सो उद्या आणि जाणार आहे, उद्या तुम्हाला दाखवेन कुठं आले काम. एक हात तेवढा मारला व्हाईट, अजून कुठल्या कलर देणार आहे आपण ते सगळं तुम्हाला समजेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू, म्हणले एवढं सांगू तुम्हाला आणि ब्लॉगचा एंड करू. ब्लॉग छोटे व्हायला लागला त्याबद्दल जरा माफ करा, कारण की बिझी शेड्यूलमधनं होतच नाही मला ब्लॉग करायचं. होतं तेवढं सगळ्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न करणार आम्ही. सो ब्लॉग जरा मोठा करूया, आता आजचा छोटाच झाला आपला ब्लॉग. सो आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night.